7040. कुठलं गाव तुमचं?
बारामती.
बारामतीवरून आलाय. कधी आलता, किती वाजता आलाय काय?
पाठ हल्लो की 5 वाजता.
बारामतीवरून आलाय?
हो, बारामतीहून.
पहाटे किती वाजता आला?
5 वाजता हल्लोय.
8 वाजता. आज पायरा?
पायरा इथलाच मसोडचं वासरू आहे.
होय का?
आदत वासरू.
आजच वासरू.
हो.
तर बघा, पहिला बैल बघितला मित्रांनो. चला. बाबा, कुठलं गाव कुठलं? वगैरे वस्तीचा. कुठली कुठली बैल आणली? नाव सांग. आणि आज घरचा साज पळवणार आहे. कुठलं वासरू आहे काय? वासरू कुठलं आहे म्हणलं? महाबळेश्वरवाडीचं. पायरा कुठला आहे काय? झऱ्याचा. कोण? सांबा. वासराचं नाव काय? पिस्तूल. तर मित्रांनो, विठ्ठल नानांचे साया आलाय मित्रांनो, सुंदर आलाय आणि सर्जा पण आलाय. आज तिन्ही पण आणली ती?
हो, तिने पण आणलेले.
सर्जा बघ कोणावर आहे आज?
काय माहित नाही, सरासनीच माहित सगळं.
सर आता सगळे नियोजन सर सुंदर सर घरची तिन्ही पण मित्रांनो नानांची वासरा. कसं आहे मैदान नाना काय आज बुलेटचं मैदान ओराटीचं आणि पुढं अडचण नाही.
हा, हैराण चांगला आहे.
ओके, चला. तर मित्रांनो, नाव सांगा पहिलाच.
पाटील.
पाटील. कुठलं गाव?
देवापूर.
देवापूरचं पाटील. कोणाबर आहे पायरा काय?
पहिला इथं गावाल्याला दिलेला.
होय. ते पलीकडचं वासरू, ते वासरू नाही. कुठला आहे वासरात नाव काय? रुद्र. रुद्र, देवापूरचं रुद्र.
नाही नाही, महाबळेश्वरवाडीचा गावचाच आहे बैल.
गावचा बैल. वासरू गावचा आहे का?
हा, वासरू गावचा.
आणि बैल?
बैल देवापूरचा.
देवापूरचा. चलो, कुठला आहे बैल?
लिंगिवऱ्याचा, मुंगळा.
मुंगळा. कोण आहे पायराच?
पैरा फलटणचा बैल आहे.
काय नाव?
हा, मल्हार म्हणून.
चला, देव देव इथे.
कसं आहे आता तर चांगला आहे.
कोण आणले काय आज? गुरु. त्या दिवशी मैदान हेच होता का? तर मित्र, त्याला टॉपला पळणार वासरू म्हणजे मला वाटतं 15-20 दिवसातनं काढते ती बाहेर. आणि ही दावण म्हणजे लय मोठी दावण आहे. तर सर आहेत, काय नाव ठेवले?
हा निंबवडेकरांचा बाजी.
आज कुणा आहे पाय काय?
तर वाघेरीचा सर्जेराव बरोबर पाय.
वाघेरीचा सर्जेराव आणि बाजी.
निंबवड्याचा बाजी.
मित्रांनो, आत्ताच्या ह्याला आदतमध्ये मला वाटतं 20-25 दिवसातनं काढता, पण जायची तर दुरळ आहे आणि पायाला घरी असते या वासराच्या. बघू शकता, बघचालच मैदानात. धन्यवाद. काय नियोजन कोणा सांगाय काय आज?
आज केलंय सरपंचाने नियोजन. हो.
त्याला इकडं माणूस दिसला नाही मला. काय चाललंय आज? कोण कोण आहे काय?
आहे राजा आहे, फाजील आहे, माणिक आहे.
हां, आज कुठल्या तरी एका बैलावर पळेल माणिक. आज कुठली कुठली राजा आणलाय, फाजील आणि माणिक तिन्ही पण बैल आहे. बघा, मास्टर माइंड आहेत मित्रांनो. थांब, कुठला बैल?
सदाशिवनगर.
सदाशिवनगरचा. नाव काय बैलाचं नाव?
सुहास अर्जुन साहेब. सर्जा.
सरजा. आज कोणाबर आहे पारा?
आज सावकार.
सावकार गंगोतीचा सीत साहेब.
शेतसाहेब, शेतसाहेब.
तर बघा, धन्यवाद. नमस्कार. काय?
जुळवाडीचा राजा.
जुळेवाडीचा राजा. आज कोणाबर आहे पायर काय?
निंबाळकर सरांच्या संदर्भात.
निंबाळकर सरांचा सुंदर आणि जुळेवाडीचा राजा. ओके. कुठला आहे वासरू?
निमगाव.
निमगाव. काय वासर नाव?
सावकार.
सावकार. कोणाबर आहे पायर कास?
पायरा आहे सदाशिवनगरचा सर्जा.
सदाशिवनगर सर्जा. धन्यवाद. कुठला आहे बैल? हा, माळशिरस.
हां.
काय नाव बैलाचं?
जागा तुषार ड्रायव्हरचा.
झागा. तुषार ड्रायव्हरचा झाका मित्रांनो. आणि आज नियोजन कोणा सांगाय पायरा?
लावा चव्हाण.
निशान.
निशान.
लावा चव्हाण यांच्या निशान बरोबर आहे. निशान मोठा झाला आता.
हा, दिसतंय आता.
आहे. आज कसं नियोजन केलं का इकडे?
नियोजन होतं, मामांकित मैदान होतं.
हां.
बरेच दिवस झालं म्हणलं या साईडला पडलं नाही म्हणलं याला.
बर. तर मित्रांनो बघा, आज आता वयात धुमाकूळ घालणारा निशान आता दुसरा झाला असेल आहे ना?
दुसरा आहे.
गर्णिकीच्या मला वाटते एक नंबर केला होता गर्णिकेला, बरोबर? आता हे
त्याच्यानंतर पण बरेचसे आदतमध्ये पुणे भागात एक नंबर केले.
हा, ह्या भागात गर्णिकीत एक नंबर मोठा केला.
हा, गर्निकी नंतर मग खाली आम्ही पुण्या, बोर, सातारा, मोशी या भागात.
ही वासरू काय कुठून घेतलं काय?
हे वासरू करावडून घेतलेलं आहे.
कसं पळते काय?
चांगलं पळत आहे. घेतल्या घेतल्या यांनी ना पहिल्या मैदानात एक नंबर केला होता. दुसऱ्या मैदानात हा फायनलला राहिले.
घेतले घेतले. हां.
आता तिसरं चौथं मैदान, एक मैदान मार खाल्ला, आता चौथं मैदान आहे.
बर, ओके, शुभेच्छा तुम्हाला. मुट्टीकरांचा मल्हार पण आला. नमस्कार शेठ, कोणाबर आहे आज नियोजन? बघू शकता कधी किती वाजता हल्ला काय हल्ला आहे का? चला, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. कलेडोन. काय नाव आहे सर? पिस्टन. कधी किती मैदान आहे?
चौथं मैदानात दोन मैदानात गट काढले.
चार मैदानात दोन मैदानात गट काढले. आज कोणाबरोबर नियोजन आहे काय?
ते संभाजीनगर.
संभाजीनगरचा. वासरू म्हणजे कुठलं जात नक्की?
गौशाळेतनं घेतलेला.
हो का? शुभेच्छा तुम्हाला. चला.